नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. रेडिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांना ही विनंती, तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट्स करा. चला तर मग जाऊया बिग बॉसच्या घरामध्ये, जिथं होणार आहे भाऊचा धक्का. आणि यंदा हा धक्का जो आहे तो जोरात बसणार आहे आणि कोणाकोणाला बसणार आहे याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्राला लागून राहिली आहे. तर सगळ्यात आधी हा धक्का बसणार आहे तो म्हणजे वाईल्ड कार्ड एंट्री घेतलेले संग्राम चौघुले. संग्राम चौघुले जेव्हा शोमध्ये आले तेव्हा खूप साऱ्या अपेक्षा होत्या, कारण तीच तीच फाईट बघून, तेच तीच NikkiTamboli आणि तेच तेच अरबाजचं प्रेम आणि तेच तेच टीम ए टीम बी हे पाहून प्रेक्षक कंटाळले होते. त्यामुळे आता कोणीतरी वाईल्ड कार्ड एंट्री होईल आणि ती एंट्री झाल्यानंतर सगळी समीकरणं बदलतील, सगळा शो बदलेल असं वाटू लागलं होतं. त्यामुळे झालं असं की संग्राम चौघुलेची एंट्री तर धडाकेबाज झाली, पण त्यानंतर टाईट आहे फिश हे आम्ही म्हणत नाही आहोत, हे रितेश देशमुखनं आज भाऊच्या धक्क्यात म्हटलं आहे आणि असा प्रोमो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्यांनी स्पष्टपणे संग्रामला सांगितलं की तुमच्याकडून भरपूर अपेक्षा होत्या, तुम्ही आलात वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून, पण माइल्ड झालात. म्हणजे इतकं सहज सोपं सगळं चाललेलं आहे, जिथे ताकद दाखवायची तिथे तुम्ही फक्त उभे राहता, पुढे काहीच होत नाही. ज्यांना ओरडायचं आहे, आरडाओरडा करायचा आहे, आपली बाजू धरून ठेवायची ते करतायत. त्यामुळे आता ह्या गोष्टीवर संग्राम कसं प्रत्युत्तर देणार आहेत किंवा काय ठरवणार आहेत हे तर पुढच्या जो गेम सुरू होईल तेव्हा कळेलच. पण आता सगळ्यात मोठ्या विषयाकडे वळूया, तो म्हणजे आर्यानं निक्कीला मारलेल्या कानाखाली या विषयावर. गेले अनेक दिवस हा जो विषय आहे सगळीकडे चर्चेला जातोय की निक्की आणि आर्यामधले हे जे भांडण होतं हे नवीन नव्हतं, डे वनपासून हे भांडण आहे आणि डे वनपासून निक्कीला जर भिडत कोणी असेल हे मी मागेही म्हटलं तर ती आहे आर्या जाधव. तर एका टास्क दरम्यान निक्कीला त्या डायमंडजवळ आर्याला पोहोचूच द्यायचं नव्हतं, तिने दार बंद करून ठेवलं होतं. वर्षाताई होत्या त्या डायमंडला सांभाळत होत्या. आता वर्षाताईंचं म्हणणं असं आहे की मी तुला सांगत होते की तू दार बंद करू नकोस, पण तू ते केलंस. पण आता आर्या म्हणते मला जे करायचं होतं ते मी केलं, मला जे योग्य वाटलं ते मी केलं. आणि त्या दरम्यान झालेल्या बाचाबाचीत हातापाईमध्ये आर्यानं निक्कीच्या थोबाडात लावून दिली. आता ह्यामुळे झालंय असं की निक्कीने आरडाओरडा तर केलाच आणि हे कायद्यात बसत नाही बिग बॉसच्या की तुम्ही कितीही कितीही लेवलला राग तुम्हाला आला असेल तुम्ही हात उगारू शकत नाही. जर असं असेल जर असं असेल तर आत्तापर्यंतचे जितके टास्क झाले त्या दरम्यान अरबाज किंवा वैभवसारख्या लोकांनी जे धष्टपुष्ट होते, अनेक किरकोळ दिसणाऱ्या सूरजसारख्या लोकांना सुद्धा धक्काबुक्की केलेली आहे, अभिजितला धक्काबुक्की केलेली आहे, इव्हन जान्हवीचा हातसुद्धा मोडला होता. अरबाजने इतक्या जोरात तो खेचला होता की ती स्पष्ट बोलत होती की अरे मी रात्रभर झोपली नाही रे. मग ह्या सगळ्यांची शिक्षा मिळणार का? अचानक नखं ओरबडलेली दिसतात, आर्याला सुद्धा इथे कुठेतरी लागले असं ती सांगत होती. त्यामुळे ही पण हिंसा नाही आहे का असा प्रश्न प्रेक्षकांकडून केला जातोय. आणि प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की आर्याला जर घराबाहेर काढणार असाल तर आम्ही बिग बॉस पाहणार नाही, असं काही प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर काही प्रेक्षक म्हणतात आर्या तू बिनधास्त नड, आम्ही तुझ्यासोबत आहोत. किंवा काही जण म्हणतात जर आर्याला दर आठवड्याला नॉमिनेट होण्याची शिक्षा देण्यात आली तर आम्ही तिला दर आठवड्याला चांगली मतं देऊ आणि तिला हरूच देणार नाही, तिला घराबाहेर पडू देणार नाही. त्यामुळे हे स्पष्ट झालेलं आहे की आर्या लोकांना बिग बॉसच्या घरामध्ये हवी आहे. पण बिग बॉस आता शिक्षा देणार का आर्याला घराबाहेर जाण्याची? कारण बिग बॉसमध्ये जेव्हा तुम्ही हमरी तुंबी मारामारी करता आणि हात उगारता तेव्हा तुम्हाला घराबाहेर काढलं जातं, हे सोपं सरळ गणित आहे. त्यातही riteshdeshmukh आर्यावर ओरडतायत आणि तिला स्पष्ट बोलतायत की तू स्वतःला काय समजतेस, तू असं राग आला की अशी मारत सुटणार का, तू जाणून बुजून केलेली केलेला हा गुन्हा आहे, त्यामुळे तुला शिक्षा ही होणारच आहे. तर ही शिक्षा कोणती आहे हे जरा उत्सुकता लागून राहिली आहे, ती कळेलच आपल्याला. आर्या घराबाहेर आली आहे का, किंवा आर्या दर आठवड्याला नॉमिनेट होणार आहे का, किंवा आर्या जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत जेलमध्ये असणार आहे का, किंवा जोपर्यंत ती घरात आहे ती कॅप्टन बनू शकणार नाही, अशा अनेक शिक्षा असू शकतात. कारण ते वे म्हणतात ना, असं सहज झालेलं ते रिॲक्शन आहे, जसं आर्याचं म्हणणं आहे ॲक्शनला मी रिॲक्शन दिलं आहे आणि आर्यासुद्धा स्वतःची बाजू मांडणार आहे. त्यामुळे हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण प्रेक्षकांनी जो प्रश्न बिग बॉसला केलेला आहे की जर आर्याला शिक्षा होतीये तर इतर सदस्यांना का नाही, निक्कीला का नाही, प्रत्येक वेळेस आरेरावी करणाऱ्या निक्कीला शिक्षा होणंही गरजेचं आहे. इवन आपला जो आहे काय म्हणतात त्याला अरबाज आणि त्याचा मित्र जो आहे आपला वैभव, यांना देखील शिक्षा होणं गरजेचं आहे. अनेकदा हे खूपच फाईट करण्याच्या मूडमध्ये असतात जेव्हा गेम सुरू असतो, आपल्यासोबत कोण आहे कोण नाही हे पाहिलं जात नाही. इवन जान्हवीबरोबर खेचाखेची करत असताना अरबाजनं बिलकुल विचार केला नव्हता की ती मुलगी आहे, तिच्या अंगावर आपण बसलो आहोत, आपल्या अंगावर पॅडी दादा आहे, त्यामुळे तिला किती त्रास झाला असेल, भले तो तिने बोलून दाखवला नसेल. पण इथे मुलगा मुलगीचाही प्रश्न नाही आहे, पण कोणालाही हँडल करताना हँडल विथ केअर असं म्हणतात, पण इथे तो प्रकार होताना दिसत नाही, इवन निक्कीच्या हातून देखील होत नाही. त्यामुळे प्रेक्षकांचं असं मत आहे जर आर्याला तुम्ही शिक्षा देणार असाल तर ह्या लोकांना देखील शिक्षा द्या.
तर आता प्रेक्षकांचा हा जो सवाल आहे तो आम्ही बिग बॉसपर्यंत पोहोचवत आहोत. बिग बॉस या सवालाचं उत्तर काय देतील हे तर आपल्याला आता लवकरच म्हणजे भाऊच्या धक्क्यात पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत रेडिओ मराठीला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबा. तोपर्यंत बाय बाय.